मंदिर सहकारी पतपेढीच्या इलेक्शन निमित्त, प्रचार सभेनिमित्त जे जे इथं संचालक मंडळ आपल्या समोर आलेले आहे, त्यांचं सर्वप्रथम इथं स्वागत करतो. आणि आता आमच्या ओतूर गावातून जालंधर काका बोलले असतील किंवा आत्ताच सुदाम काका बोलले असतील, का त्यांनी ज्या भावना मांडल्यात, ज्या भावना आहेत की आपल्या तालुक्यातली लोक आहेत, आपल्या जवळची लोक आहेत, आपल्या ओळखी पाळखीची, आपले नातेसंबंध असणारे सर्व लोक आहेत, तर आपण सर्व सभासदांना हेच सर्वांना सांगू इच्छितो की आपण जास्तीत जास्त मतदान हे जनसेवा पॅनलला करून जे आपल्या जवळची, जे आपल्या जिव्हाळ्याची माणसं आहेत त्यांना सर्वांनी निवडून द्या, ही सर्वांना एकदा विनंती करतो. धन्यवाद.